चार इन्सिडेंट्स घडले होते ह्या लास्ट वीकमध्ये. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, काय त्यांनी मागून मागून काय मागितले, बॉल. त्या लहान मुलांनी कॉन्ग्रेच्युलेट केलं मला. दुसरा इन्सिडेंट म्हणजे तो खूप वर्स्ट घडला असं म्हणू शकतो ॲक्च्युली. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज आपलं ब्लॉग चालू करायचं कारण म्हणजे खूप वेळ आहे ॲक्च्युली. आज आहे वीकेंड, थोडासा रिलॅक्स डे. आणि हो, मला आहे ना अजून चार इन्सिडेंट्स घडले होते ह्या लास्ट वीकमध्ये, ते मला ॲक्च्युली शेअर करायचे तुमच्यासोबत. ठीक आहे, स्टे ट्यून, आपण हळूहळू करूयात. ठीक आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे हा जो बघताय तुम्ही आपला वेल्डिंगवाला गॉगल, तो आपण परत आणला आहे. अख्खी भाऊ नंतर परत करेल कंपे क कमेंट की परत आणला वे वेल्डिंगचा पण. अरे पण मस्त आहे माहिती का, है ना, त्यामुळे आणला होता. ठीक आहे, असो ते चार इन्सिडेंट शेअर शेअर करायचे. ठीक आहे, करेल हळूहळू. हां, तर एक इन्सिडेंट असा होता, ॲक्च्युली आमच्या घराच्या इथं लहान मुलं आहेत, तीन ते चार लहान मुलं आहेत. ठीक आहे, तर त्यातले लहान मुलं आहेत ना, त्यांच्याकडं कधी कधी चेंडू नसतो, चेंडू म्हणजे बॉल आपला. ठीक आहे, आणि त्यांना लागलेल्या सुट्ट्या, करेक्ट. तर म्हणजे मी एकदा आलो, म्हणजे असं जस्ट दुकानात आलो होतो, तर मला बोलले दादा बॉल नाही खेळायला. मग ठीक आहे म्हणलं, धर बॉल. म्हणलं it's okay, मी घेऊन जा. ठीक आहे. नंतर परत सेकंड टाईम पण सेम झालं. आणि काल म्हणजे थर्ड टाईम त्यांनी काय केलं, घरी आले, काय करणार आहे बिचारे, म्हणजे वैतागले होते. सो त्यांच्याकडे बॉल नव्हता ना, सो म्हणले दादा बॉल पाहिजे. म्हणजे ठीक आहे, चल मी देतो घेऊन, मी आता काम माझं, तर मी नंतर दुकान देणार आहे, मग त्यावेळेस तुला देतो म्हणला तुम्हाला. तर खुश झाले रे ते, बाकी काही नाही. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, काय त्यांनी मागून मागून काय मागितले, बॉल. त्यांची जी खुशी होती ना की की नाही का बॉल दि भेटला बाबा खेळायला उन्हाळ्यामध्ये, काय करणार ना बिचारे, राईट ना. तो म्हणजे मला कसं वाटलं, कारण की आमच्या आपल्या लहानपणी आहे ना, आपण आपल्याकडे काय समजा बॉल नसेल, क्रिकेटचं वेट असेल पण बॉल नसेल, बॉल किंवा फुटलेला असेल, तर कसं एकदम असं वाटतं काहीतरी मिस झालं, करेक्ट ना. आणि त्यावेळेस पण म्हणजे एक दोनदा आम्हाला मदत मदत केली होती लोकांनी, म्हणलं बॉल द्या बॉल द्या, त्यावेळेस दिले होते यार. ठीक आहे ना, पण हे बघ मला पण आता त्यांनी जे विचारलं ना, मला तेव्हाचे दिवस आठवले. आणि सो मग मी म्हटलं यार ठीक आहे, आता मी देऊ शकतो, माझ्याकडे तेवढं चाळीस पन्नास रुपये तर आहेत नक्की, की त्यांना बॉल मी देऊ शकतो, म्हणून त्यांना बॉल दिला होता. पण ती जी बॉल देऊन त्यांना आणि त्यांची खुशी बघून जे मला वाटलं ना की भारी वाटलं, सो त्यामुळे मी त्यांना बॉल दिला. पण त्यांची जी किती म्हणतो, त्यांची खुशी जी ना ती अगणित होती, खरंच भारी वाटलं. पण it's okay, ठीक आहे. आणि लिटरली ना कधी कधी तर असं झालं की माझी वाट बघत होते ते की यार दादा कधी येतोय म्हणून.
म्हणजे ती खूप यार ते तो लहान मुलाची एक, एक काय म्हणतात एक सो क्यूटनेस किंवा त्यांच्या मनामधला जो तो आनंद असतो तो दिसतो, लगेच व्यक्त होतो त्यांच्या ह्याच्यातून, त्यामुळं ते आवडलं मला. आणि हो, अजून मला पण आहे ना ॲक्च्युली त्या लहान मुलांना ना एक शिकवण पण द्यायची आहे की ओळखीचा माणूस असेल तर ठीक आहे, राईट, पण अननोन व्यक्तींकडं असं काही मागू नका, हे मला त्यांना सांगायचं आहे, डेफिनेटली सांगेल. आणि प्लस ॲक्च्युअलमध्ये ना हे जे काय म्हणतात त्याला, आतापासून जी ती आपल्या घरातले सोडून किंवा बाहेरच्या लोकांकडे ती मागायची सवय असते ना, ती नसायला पाहिजे डेफिनेटली. सो ही गोष्ट मी त्यांना सांगणार आहे, मी माझ्या पद्धतीने सांगेल त्यांना, पण डेफिनेटली सांगेल. सो जेणेकरून त्यांना पण समजेल की काय आहे विषय, ठीक आहे, कारण की त्यांना समजवणं आपलंच काम आहे, सो आपणच समजवलं पाहिजे, राईट? एक्झॅक्टली. जर सहमत असाल तर नक्की लाईक करा, ठीक आहे, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, कारण की आहे ना त्या लहान मुलं नंतर जसं जसं मोठे होणार आहे तसं ते ज्ञान येणारच आहे की काय बरोबर आहे काय चुकीचं आहे, करेक्ट ना. पण आपण पण त्यांना थोडंसं ग्रो होण्यामध्ये मदत केली तर काय हरकत आहे, राईट? या येस यार, आपल्याला कोण नव्हतं सांगायला त्यावेळेस, <laughs> म्हणजे घरचे सोडून बाकीचं बाहेरचं असं कोण नव्हतं, राईट? आज आपले ना लास्टचा जवळपास फक्त तीन दिवस राहिले, म्हणजे बाकी सगळे दिवस झालेले आहेत आपले आणि फक्त तीन दिवस राहिलेले आहेत. सो नाश्ता केला आणि डायरेक्टली मग इकडे आलो आपण. ओके, तर तो इन्सिडेंट म्हणजे म्हणजे दुसरा, ओके, तो दुसरा इन्सिडेंट म्हणजे त्याच मुलांनी, ठीक आहे, त्याच मुलांनी मला आहे ना लिटरली म्हणले की तू ब्लॉगर का? हा म्हणलं मी ब्लॉगर आहे, यूट्यूबचं चॅनल म्हणलं आपला. हा दादा बघितले म्हणे मी आम्ही, आणि कॉंग्रॅच्युलेशन्स केलं रे, म्हणले लग्न झालं आहे ना? हा हा म्हणलं, च्या गावात म्हणलं, हे तर अनएक्सपेक्टेड म्हणलं, कोणी असं मोठ्या माणसांनी सोडा, पण त्या लहान मुलांनी कॉंग्रॅच्युलेट केलं मला. <laughs> वा, असंच काहीतरी चालू असतं, ठीक आहे लाईफमध्ये. सो हा एक असा इन्सिडेंट होता. असो, आता आपण ट्रॅक्टर चालवला असो, आता आपण डायरेक्ट घरी जाणार आहे, काहीतरी बघत खाऊन पिऊन जाऊ घरी डायरेक्ट, ठीक आहे, let's go. Class करून झाला, म्हणलं जरा केस पण वाढले आणि सगळंच वाढले, जरा थोडंसं करून घेऊ कटिंग. चला तर नुकताच घरी आलो. <clears throat> कसं वाटतं लुक? हां, खतरनाक ना? असो, ठीक आहे. तिसरा इन्सिडेंट म्हणजे तो खूप वर्स्ट घडला असं म्हणू शकतो. ॲक्च्युली काय झालं ना, एक आमचा ग्रुप होता, ठीक आहे, तर त्यातल्या एका मुलीला खूप त्रास दिला.
म्हणजे असं कळालं. सत सतत मेसेज करणं, हे करणं, ते करणं. अरे मित्रांनो यार, तुम्ही एवढं काय यार, तुम्ही पोरींच्या मला ते कळत नाही मला, ठीक आहे. अरे ती फ्रेंड आहे का काय, कसं काय, तुम्ही काहीही न जाणता डायरेक्टली तुम्ही चालू होता. अरे हां, काय गरज आहे का? तुम्ही समजून घ्या की काय कसले मेसेज केले असतील, काय विषय होता, ह्या एवढा जास्त आपल्याला माहीत नाही. पण यार तो खूप वस होता, म्हणजे मला लिटरली सांगतो मी, म्हणजे ते बघून खूप शॉक झालो ॲक्च्युली. असं नाही करायला पाहिजे ॲक्च्युली, खूप वाईट आहे ना यार मित्रांनो, असं नाही केलं पाहिजे ना उगाच आपलं. म्हणजे ॲक्च्युली काय झालं, ग्रुपवरती त्या पोरीने स्क्रीनशॉट टाकला आणि काय म्हणतात त्याला, बरंच काय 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 त्या मुलाला बोलली. आता त्याच्याहून तर आपण अंदाज लावू शकतो ना की काय झालं असेल म्हणून, राईट. पण ते खूप वाईट होतं ॲक्च्युली की मुलीने असे मेसेज एखाद्या मुलाबद्दल करावे म्हणून, ठीक आहे. पहिली गोष्ट म्हणजे मुलींची रि रिस्पेक्ट करा, ठीक आहे, प्लीज रिस्पेक्ट करा रे. हे बघा, तुम्ही मुलींचे म्हणा किंवा मोठ्या माणसाचे म्हणा, लहान मुलांचे म्हणा, ठीक आहे, प्रत्येकाची रिस्पेक्ट करा. रिस्पेक्ट करणं गरजेचं आहे. रिस्पेक्ट केली तरच तुम्हाला रिस्पेक्ट भेटणार आहे. तुम्ही रिस्पेक्ट नाही केली तर अजिबात तुम्हाला पण काय रिटर्नमध्ये भेटणार नाही. तुम्ही एक्सपेक्ट पण नाही का करू की मला तो असं बोलला, तो तसा बोलला. तुम्ही जर रिस्पेक्ट केली असेल तर तुम्हाला नक्की तुमच्या तुम्हाला पण रिस्पेक्ट भेटणार आहे, ठीक आहे. पण ते बघून खूप वाईट वाटलं, ठीक आहे. आणि जास्त करून मुलींना खरंच रिस्पेक्ट द्या, ठीक आहे. हे बघा, प्रेम प्रकरण जे होतं ना ते असे नाही होत. पहिली गोष्ट म्हणजे ते कसे होतात माहिती का तुम्हाला? त्या मुलीला जर तो आवडत असेल आणि मुलाला पण ती आवडत असेल, म्हणजे इन the sense दोन्ही साईडने जर असेल, वन साईड करून काहीही उपयोग नाही आहे, ठीक आहे. पहिली गोष्ट म्हणजे वन साईड करायचं आहे करा, पण it's like a crush, ठीक आहे. पण त्या त्रास नका देऊ त्या क्रशला, ठीक आहे, सारखा मेसेज वगैरे करून. हे मला कुठंतरी चुकीचं वाटलं आणि हा खूप खरंच खूप वाईट वाटलं ॲक्च्युली, पण असं नव्हतं व्हायला पाहिजे. असो, पण देव त्याला सुदबुद्धी द्यावो आणि चांगलं घडावं, ठीक आहे. तुम्ही पण रिस्पेक्ट करा, ठीक आहे. बस हे एवढं होतं. आता मला काहीतरी खाऊन घेतो मी, आत्ता जसं आणलं आहे खाऊन घेतो आणि चौथा लास्ट इन्सिडेंट सांगतो मी तुम्हाला, ठीक आहे. थांबा, जेवू द्या आधी, मला भूक लागली आहे. तर मित्रांनो, मला असं वाटते की बाद झाले तीन इन्सिडेंट्स, चौथा काय एवढा हे नाही आहे, तर तरी ऐकायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, ठीक आहे. डेफिनेटली आपण सांगूयात, बट ठीक आहे, जाऊ द्या, तुम्ही तर तुम्ही ते बघा, सॉर्ट आउट करा, ओके. आणि हो, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, ठीक आहे. बाकीचे अपडेट म्हणजे T V S T V S ज्युपिटरवाल्यांनी अजून आपल्याला कॉल केलेला नाही आहे. त्यांना मी कॉल केला होता पण त्यांनी उचललेला नाही आहे. असो, मी घेणार आहे पुढच्या ॲक्शन्स, त्या तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. आणि प्लस आ पुढच्या फ्रायडेला <laughs> आएगा ना अपना, आपली ड्रीम कार येत आहे, ठीक आहे. असो, स्टे ट्यून्ड, ओके. चला, जय श्रीराम, ठीक आहे.